आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
देवी, देवी कैकेयी, काय झालं सांग, काय झालंय? अरे हा काय वेश केला आहेस? सांग, काही बोल तरी. हा क्रोधाचा अग्नी कोणी भडकवला? कोणी तुझा अपमान केला? असा कोण आहे ज्याचा मृत्यू त्याला बोलावतोय? सांग. कैकेयी, हे बघ, आम्हाला तुझं गप्प बसणं सहन होत नाही. तुला ठाऊक आहे की तू आम्हाला प्राणांपेक्षाही प्रिय आहेस. तू जे म्हणशील ते करू शकतो, जे हवं ते तुला देऊ शकतो. तुला हवं असेल तर राजाला भिकारी करू शकतो किंवा भिकाऱ्याला राजा. देवी, जिथपर्यंत सूर्याचं चक्र फिरतंय तिथपर्यंत सगळी पृथ्वी माझ्या अधिकारात आहे. द्रविड, सिंधू, सुवी, सौराष्ट्र, दक्षिणेचे प्रदेश तथा अंग, बंग, मगध, मत्स्य, काशी आणि कौशल या सर्वांवर माझा अधिकार आहे. इतक्या मोठ्या साम्राज्यात जी सर्वात मौल्यवान वस्तू असेल ती माग, मी त्या क्षणी तुला देईन. पण माझ्यापासून असं तोंड फिरवू नकोस. तू रुसलीस तर आम्ही जगायचं कोणा आधारे? देवी, सांग तुला काय हवंय, आम्ही तुला वचन देतो, जे मागशील या क्षणी देऊ.
देणार देणार असं नेहमीच सांगत आलाय आपण. कधी काही दिलं तरी आहे का? आज नवीन वचन घेऊन आला आहात. अजून तुम्ही पूर्वीची वचनं कुठे पूर्ण केली आहेत? मी या नवीन वचनांना घेऊन काय करू?
देवी, कोणती पूर्वीची वचनं पूर्ण नाही केली?
पाहिलत? तेही विसरलात. महाराज, जेव्हा देवासुरांचे युद्ध झाले होते, तुम्ही देवराज इंद्राच्या मदतीला गेला होतात. 100 असुरांबरोबर तिथे जे युद्ध झाले होते तेव्हा मी तुमच्या रथाची सारथी झाले होते. आठवतंय की तेही विसरलात?
हो हो, आठवतंय. इतक्या कुशलतेने रणभूमीवर तू रथ चालवला होतास की मोठे मोठे योद्धे चकित झाले होते.
आणि त्या युद्धात जेव्हा तुम्ही भाल्याचे टोक लागून जखमी होऊन मूर्छित झाला होतात, त्यावेळेस जर मी त्या शत्रूंच्या मधून रथ घेऊन तिथून गेले नसते ना, तर तुमचे प्राण वाचले नसते. मी रथाला एका निर्मनुष्य स्थानी घेऊन गेले, तिथे तुमची सेवा शुश्रूषा केली, त्यामुळेच तुम्ही शुद्धीवर आला होतात. तुमचे प्राण वाचले आणि तुम्हाला एक नवीन जीवन मिळाले होते. आठवतंय ना?
आठवतंय, सगळं आठवतंय. त्या देवापासून आम्ही आमच्या प्राणांना तुझीच देणगी समजतोय. हवं तेव्हा तुझ्यावर आम्ही आमचे प्राण ओवाळून टाकू.
श्रावणाने खूप वेळ लावला. हां हां
वाटतंय श्रावण आला.
हां हां.
श्रावण बेटा आलास? पाणी घेऊन आलास बेटा? तुला यायला वेळ लागला. तू तुझी आई चिंता करू लागली. मी म्हटलं शरयूमध्ये स्नान करत असेल म्हणूनच उशीर झाला. हो ना बेटा? संकोच करू नको तात. आमच्या दोघांपैकी कोणीही काही म्हणणार नाही.
अरे, यात म्हणण्यासारखं काय आहे? उशीर झाला तर होऊ दे उशीर. तू तर बाळा आम्हा दोघा निराधारांचा निर्बलांचा जीवनाधार आहेस. आम्हा आंधळ्यांचे डोळे आहेस. या दुर्बल हातांची कुबडी आहेस. आण आण बाळा, आपल्या हातांनी पाणी पाजून आमच्या आत्म्यांना शांत करून टाक. आण बाळा. नको नको बाळा, आधी आपल्या पित्याला पाज. पित्याला पाज बाळा.
कोण आहेस तू? तू माझा बाळ श्रावण नाहीस. बोल, कोण आहेस तू?
आपण सत्य बोलतात महात्मन. मी आपला पुत्र नाही.
मग कोण आहेस तू?
बोल, कोण आहेस तू?
अयोध्या नरेशांचा पुत्र दशरथ.
आमचा बाळ श्रावण कुठे? बोल, आमचा बाळ कुठे?
आपण जरा पाणी प्यावं. त्यानेच पाठवलंय.
नाही नाही, पाणी त्याच्या हातानेच पिणार.
जा बाळा, माझा श्रावण जिथं कुठं असेल शोधून काढ. त्याला सांग, तुझे माता पिता तहानलेले व्याकुळलेले आहेत, त्यांना तुझ्या हातानेच पाणी पाज. हो, जा बाळा.
आता हे असंभव आहे. आता हे असंभव आहे माते. श्रावण निघून गेलाय,
निघून गेला? परंतु कुठे?
नाही नाही, हे खोटे आहे. तो खरा पितृभक्त आहे. त्याला कोणी स्वर्ग दिला तरी तो आम्हा दोघांना असं एकटं सोडून नाही जाणार.
परंतु तो खरोखरच स्वर्गाला निघून गेला. हे मुनी, हे माझ्या चुकीने झालंय. पाण्यात खड्या भरण्याच्या आवाजाला हत्तीचा आवाज समजून मी शब्दवेधी बाण सोडला, जो आपल्या पुत्रास लागला आणि तो स्वर्गवासी झाला.
नाही, माझा श्रावण असा नाही जाऊ शकत.
आपण थोडं पाणी पिऊन घ्यावं. हीच अंतिम इच्छा होती श्रावणाची.
अरे हत्यार्या, तू काय पाजशील पाणी? पाणी तर केवळ पुत्र पाजत असतो. जीवनात मरताना श्रावण, माझा श्रावण, मला एकटीला सोडून नको जाऊस माझ्या बाळा, नको जाऊस माझ्या बाळा, मी पण तुझ्या बरोबर येते. थांब पुत्रा, मी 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 येते. श्रावण, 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 मी येते श्रावण.
नाही नाही नाही.
नाही, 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 नाही.
तू आमच्या पुत्राची अंतिम इच्छा नाही, तर आमच्यासाठी काळ बनून आलायस, यमदूत बनून आलायस. निर्दयी, काय तुझ्या फात्यामध्ये एकच तीर होता? काढ दुसरा बाण, भेदून टाक माझ्या हृदयाला, घेऊन टाक माझे प्राण.
क्षमा महात्मा, क्षमा.
क्षमा? तुला क्षमा? अरे नीच, नराधम, तू एका निर्बल निरपराध माणसाला तुझ्या बाणाचा शिकार बनवलंयस. हत्याऱ्या, तू एका तीरानी 3 हत्या केल्या आहेस. माझा पुत्र मरून गेला, माझी पत्नी सुद्धा गेली. आता मी एकटा जगून काय करू? मी पण मरणार आहे. परंतु दशरथ, मी तुला शाप देतो. पुत्र वियोगाने व्याकुळ पित्याचा आत्मा तुला शाप देतोय. ज्या प्रकारे पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मी मरेन, तू पण पुत्र वियोगाने मरशील. माझ्यासारखाच पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील. माझ्यासारखाच पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील, तडफडत तडफडत मरशील, तडफडत.
ram, गुरु जे सांगत आहेत त्यामध्ये माझं कल्याण आहे. गुरु आज्ञेचा स्वीकार कर आणि अनंताबरोबर नाते जोडण्यासाठी आपल्या वडिलांची सहायता कर. ram, ही माझी आज्ञाही आहे आणि ही आमची विनंतीही.
नाही नाही महाराज, नाही नाही. मी तर आपला पुत्र आहे आणि आपली प्रजाही. दोन्ही प्रकारे मी आपल्याला बंधनकारक आहे. आपण मला जी आज्ञा द्याल मी तो माझा धर्म समजून शिरसावंद्य मानीन.
राजा रामचंद्रांचा विजय असो! राजा रामचंद्रांचा विजय असो! राजा रामचंद्रांचा विजय असो! राजा रामचंद्रांचा राजा रामचंद्रांचा राजा रामचंद्रांचा राजा रामचंद्रांचा राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा.
ram, ज्या पित्याच्या नजरेसमोर त्याच्या पुत्राचा असा जय जयकार होतो, त्याच्या खुशीचा अंदाज कुणी नाही करू शकत. गुरुदेव, आता रामाच्या अभिषेकाला विलंब करण्याचं कोणतंही कारण मला नाही दिसत.
आमच्या सर्वांच्या संमतीने हे शुभ कार्य अतिशीघ्र व्हायला हवं. मी याचं अनुमोदन करतो.
आम्हा सर्वांची इच्छा आहे की श्रीरामांचा अभिषेक आपल्या डोळ्यांनी पाहूनच परत जावं.
उद्या चंद्रमा पुष्य नक्षत्रामध्ये विराजमान असतील, म्हणून अभिषेकासाठी उद्याचा दिवसच अतिउत्तम आहे.
उद्या इतक्या लवकर? भरत आणि शत्रुघ्न सुद्धा इथं नाही आहेत.
राजकुमार भरत इतक्या लवकर नाही परत येऊ शकणार. माझ्या विचाराने हा निर्णय राजनीतीप्रमाणे उचित आहे. दुसरा मुहूर्त उशिराने मिळेल, म्हणून आजच चारी दिशांना घोषणा केली जावी की उद्या प्रातःसमयी श्रीरामांचा राज्याभिषेक होईल.
आर्य सुमंत्र, गुरुदेव वसिष्ठ आणि महर्षी जावानींच्या आदेशानुसार अभिषेकाची सारी तयारी करा. ram, तुला सुद्धा गुरूंच्या आज्ञेनुसार काही व्रत पूजा वगैरे करावी लागेल.